गुड इव्हनिंग सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुंबई महानगरपालिकेमध्ये लिपिक या पदाची जी मोठी प्रमाणामध्ये जाहिरात निघालेली आहे 1846 पदाकरिता, यामध्ये आपल्याला कोणते डॉक्युमेंट महत्वाचे आहेत, कागदपत्राची यादी जर नसेल तर आपल्याला फॉर्म भरता येणार नाही. कार्यकारी सहाय्यक हे सर्वात महत्वाचं पद आहे. ग्रुप सी या वर्गामध्ये याचा अंतर्भाव होतो. तर आपण ती माहिती पाहण्या अगोदर कोणकोणते डॉक्युमेंट आहेत त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये मुंबई मनपा बॅच 2024 करिता बॅच सुरू करण्यात आलेली आहे. कार्यकारी सहाय्यक, त्याला आपण लिपिक, पूर्वीचं नाव लिपिक हे होतं. 1846 पद आहेत. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता या विषयाचा समावेश आहे. मुंबई विशेष माहितीसह आपल्या बॅच मध्ये घेतलं जाणार आहे. त्यावरती जीके मध्ये आपण त्याला सामान्य ज्ञान म्हणतो. यामध्ये मुंबई विशेष तसेच महानगरपालिकेसंदर्भात प्रश्न विचारले जाणार आहेत. बॅचचे वैशिष्ट्य पाहूया आपण. दररोज लाईव्ह क्लास असणार आहेत, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. तसेच नवीन पॅटर्ननुसार टेस्ट घेतल्या जाणार आहेत, ई बुक नोट्स तसेच टेस्ट सिरीज जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना फ्री असणार आहेत. बॅचची फी ठेवण्यात आलेली आहे 1500 रुपये फक्त. 6 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. आपल्याला अनलिमिटेड वेळा लेक्चर पाहता येणार आहे. तसेच डबल अकॅडमीमध्ये विविध कोर्सेस आहेत. त्यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर असेल, स्वच्छता निरीक्षक बॅच, ANM JNM batch असेल किंवा शिक्षक पात्रता परीक्षा 2024 करिता बॅच सुरू आहे. यामध्ये आपल्याला 50% ऑफ ठेवण्यात आलेली आहे. या सुवर्ण संधीचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यायचा आहे. 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या मोबाईल क्रमांकावरती तुम्ही संपर्क करायचा आहे. आपल्याला बॅच विषयी संपूर्ण माहिती मिळून जाणार आहे. ठीक आहे, तर आपण बघूया डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत फॉर्म भरण्यासाठी. पहिला आहे आपली मार्कशीट, 10वी 12वी मार्कशीट कंपल्सरी आहे, असणं जवळ असणे गरजेचं आहे फॉर्म भरताना. त्यानंतर टायपिंग सर्टिफिकेट, मराठी आणि इंग्लिश दोन्ही टायपिंग असणे गरजेचं आहे. त्यानंतर आपली TC, त्याला आपण शाळा सोडल्याचा दाखला, ट्रान्सफर सर्टिफिकेट म्हणतो. तसेच जे विद्यार्थी कास्टमध्ये येत असतील, ओबीसी मध्ये SBC यांना नॉन क्रिमिनल कॅटेगरी वाल्या मुलांना नॉन क्रिमिनल, तसेच कास्ट व्हॅलिडिटी असणे गरजेचं आहे. ठीक आहे. तसेच ECBC ज्या याच्यामध्ये येतात कॅटेगरीमध्ये त्या उमेदवारांना पण सेम डॉक्युमेंट आहेत. ठीक आहे. सर्व डॉक्युमेंटची लिस्ट आहे आपल्याकडे जवळ असणे गरजेचं आहे. ज्यावेळेस आपलं सिलेक्शन होणार आहे त्यावेळेस आपल्याला डॉक्युमेंट दाखवणे गरजेचं आहे, सबमिट करणे गरजेचं असते ओरिजिनल प्लस झेरॉक्स स्वरूपामध्ये. ठीक आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी ही काळजी घ्यायची, सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित फिलअप करायचे आहे, फॉर्मची प्रिंट काढून ठेवायची. ज्यावेळेस आपण फॉर्म भरणार आहोत ऑनलाईन त्यावेळेस फॉर्मची फी जी प्रिंट आहे आपल्या जवळ असणे गरजेचं आहे. ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आपण जाणार आहोत त्यावेळेस आपल्याकडे ती असणे गरजेचं आहे. त्याच्या शिक्षक पात्रता परीक्षा याकरिता जे विविध सब्जेक्ट आहेत, मराठी असेल, इंग्लिश, सामान्य ज्ञान, विज्ञान, बालमानसशास्त्र या सर्व विषयाच्या शॉर्ट नोट्स आपल्या या अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत. ज्या विद्यार्थ्यांना नोट्स पाहिजे असतील त्यांनी अकॅडमीचा जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक दिलेला आहे त्यावरती संपर्क करायचा आहे. आपल्याला घरपोच नोट्स अवेलेबल होणार आहेत. ठीक आहे. सर्वांचे धन्यवाद. तसे आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट मिळत जातील. ओके.